पुसद शहर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार सेवानंद वानखेडे वादाच्या भोवऱ्यात. पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखेडे पुन्हा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. त्यांनी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी डिग्रस पोलीस स्टेशनमध्ये निरोप समारंभ कार्यक्रम घेऊन पोलीस महासंचालकांच्या आदेशाचा अवमान केला असल्याचे त्यांच्याविरुद्ध तीन स्वतंत्र तक्रारींनी पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. डिग्रस पोलीस स्टेशन येथे दिनांक 14 जून 2025 रोजी तत्कालीन ठाणेदार सेवानंद वानखेडे यांचा बदलीनंतरचा निरोप समारंभ पोलीस बंदोबस्तात त्यांच्यावर फुलांचा वर्षाव, हार, गुलदस्त्यांपासून सजवलेल्या वाहनांद्वारे अत्यंत थाटामाटात बदली समारंभ साजरा करण्यात आला. मात्र पोलीस महासंचालक कार्यालय मुंबई यांच्याकडून यापूर्वीच अशा कार्यक्रमांवर स्पष्ट बंदीचे लेखी आदेश असतानाही संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांचे सर्रासपणे उल्लंघन केले असल्याचे समोर आले आहे. या प्रकारामुळे पोलीस विभागात प्रचंड खळबळ उडाली असून याविरोधात एकूण तीन स्वतंत्र तक्रारी पोलीस महासंचालक मुंबई कार्यालयाकडे सादर करण्यात आल्या आहेत. यात तक्रारकर्ते गौतम विठ्ठल धवने, CRPF commando, Bharat सरकार यांनी आपले सरकार पोर्टलवरून पोलीस महासंचालक मुंबई यांना तक्रार दाखल केली असून कारवाईची मागणी केली आहे. तथा मोहम्मद शहबाज मोहम्मद अकील, सामाजिक कार्यकर्ता व जिल्हाध्यक्ष माहिती अधिकार यवतमाळ यांनी सुद्धा केलेल्या तक्रारीमध्ये नमूद आहे की ठाणेदार सेवानंद वानखेडे यांच्या बदली आदेशानंतर दिनांक 14 जून रोजी डिग्रस पोलीस ठाण्यात शासनाच्या आदेशांना धाब्यावर बसवून सार्वजनिक कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये पोलीस गणवेशात मिरवणूक, पुष्पवृष्टी, हार, गुलदस्ते आणि सजवलेली गाडी आदेशाचा सरळ भंग केला आहे. संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ निलंबन व विभागीय चौकशी लावण्याबाबत तक्रारीत नमूद केले आहे. तथा ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण संस्था पुणे, ISO प्रमाणित नामांकित संस्था यांनी सुद्धा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याबाबत पाऊल उचलले आहे. पुणे येथील ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण संस्था हिने देखील याच प्रकरणी लेखी निवेदनासह फोटो, वृत्तपत्रीय पुरावे व आदेशाच्या प्रती संलग्न करून मुंबई येथील पोलीस महासंचालक कार्यालयाकडे तक्रार सादर केली आहे. संस्थेने यास शिस्तबाह्य व अप्रचारात्मक कृत्य म्हणून ठपका ठेवला आहे. तथा ज्ञानमाता प्रशिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अब्राहम आढाव यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास या प्रकरणाला राज्यव्यापी आंदोलनाचे स्वरूप देऊ असा इशारा सुद्धा दिलेला आहे. आता पोलीस प्रशासनाची काय भूमिका असेल याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे.